नवी दिल्लीच्या साऊथ ब्लॉकमध्ये पहिल्या मजल्यावर एका साध्या पांढऱ्या भिंतींच्या खोलीत एका टेबलवर एक फोन आहे. कायम आर्मीचे मेजर किंवा लेफ्टनंट कर्नल या फोनवर पाळत ठेवत असतात. कधीच काहीही झालं तरीही या फोनजवळ या दोघांपैकी कोणीतरी असतंच. त्यांच्या व्यतिरिक्त कुणालाही हा फोन वापरण्याची परवानगी नाहीये. तुम्ही विचार करत असाल की या फोनमध्ये एवढं काय खास आहे, असे कोणाचे फोन यावर येतात, तर हा तोच फोन आहे ज्यावरून भारत आणि पाकिस्तानात संवाद होतो. शस्त्रसंधी वेळेस याच फोनवरून संवाद झाला होता. पण हा फोन कसा काम करतो, यावेळी नेमकं काय बोलणं झालं ते आपण या व्हिडिओतनं समजून घेणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. नवी दिल्लीच्या सुरक्षित अशा एका खोलीत असलेल्या या फोनवरून जेव्हा लेफ्टनंट कर्नल फोन लावण्यासाठी रिसीव्हर उचलतात, त्याचवेळी सातशे किलोमीटर दूर असलेल्या पाकिस्तानात आर्मी हेडक्वार्टर असलेल्या रावळपिंडीमध्ये फोन वाजतो. यालाच म्हणतात भारत पाकिस्तानमधील डी जी एम ओ म्हणजे Director General of Military Operations यांची एकमेकांशी संवाद साधण्यासाठीची हॉटलाईन. हीच हॉटलाईन ॲक्टिव्ह झाली होती दहा मेला तीन वाजून पस्तीस मिनिटांनी दुपारी, ज्या वेळेला पाकच्या डी जी एम ओ यांनी भारतातील डी जी एम ओ यांना फोन केला होता आणि त्यांच्यात शस्त्रसंधीबाबत चर्चा झाली. दोन्ही डी जी एम ओ यांनी गोळीबार थांबवण्याचा निर्णय घेतला आणि शस्त्रसंधीची घोषणा केली. हीच हॉटलाईन पुन्हा ॲक्टिव्हेट झाली बारा मेला पाच वाजता, जेव्हा दोघांमध्ये म्हणजेच भारताचे डी जी एम ओ राजीव घई आणि पाकचे आर्मी जनरल जे डी जी एम ओ आहेत काशिफ अब्दुल्ला यांच्यात पुन्हा बोलणं झालं तेव्हा. त्यावेळेला असं ठरलं की दोन्ही बाजूनं एकदाही गोळीबार होणार नाही. ब्रिगेडियर रँकचे ऑफिसर दर मंगळवारी एकमेकांशी याच हॉटलाईनवरून संवाद साधत असतात. या फोनवर दोन्ही बाजूंच्या डी जी एम ओ यांच्या ड्युटी ऑफिसर्सकडून लक्ष ठेवलं जातं. या फोनवर चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस लक्ष ठेवलं जातं. तेच असतात जे दोन्ही डी जी एम ओ यांना फोन जोडून देतात. या फोनवर जे बोलणं होतं ते रेकॉर्ड, ट्रान्स्क्राईब आणि अनालाइज केलं जातं. ट्रान्स्क्राईब म्हणजे जे बोलणं झालेलं आहे किंवा फोनवरती जे बोलणं झालेलं आहे ते लिहून काढणं. ज्या ड्युटी रूममध्ये हा फोन आहे तिथेच अनेक पाकचे आणि पाक व्याप्त काश्मीरचे असंख्य नकाशे आहेत आणि एक फॅक्स मशीन सुद्धा आहे. दहा आणि बारा तारखेला ज्या वेळेला शस्त्रसंधीचं बोलणं झालं त्यावेळेला हे दोन्ही डी जी एम ओ एकमेकांशी नक्की काय बोलले ते सुद्धा आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. त्यावेळेला म्हणजे दहा तारखेला शस्त्रसंधी करायची आणि हवाई हल्ले, जमिनीवरचे आणि समुद्रातनं हल्ले करायचे नाहीत संध्याकाळी पाच वाजल्यापासून असं ठरलं. पण नंतर पाककडून त्याचं उल्लंघन करण्यात आलं आणि अब्दुल्ला यांना ताकीद देण्यात आली त्याच हॉटलाईनवरून की भारताकडूनही तीव्र प्रत्युत्तर दिलं जाईल आणि भारतानं चोख प्रत्युत्तर दिलंही. बारा तारखेला अर्धा तास या दोघांमध्ये म्हणजे दोन्ही डी जी एम ओमध्ये चर्चा झाली होती. यावेळेला पुन्हा शस्त्रसंधीबद्दल बोलणं झालं आणि दोघांकडून एकही गोळी चालवता कामा नये असं ठरवण्यात आलं.
सध्या तर भारत आणि पाकिस्तानमध्ये तणावाचं वातावरण आहे, पण इतर वेळेला बोलणं कसं असतं असं विचारल्यावर एका ऑफिसरने असं सांगितलं की अनेकदा एकमेकांची नीट आणि कॉर्डियल संवाद होतो, पण आता जशी परिस्थिती आहे त्यावेळेला तणावपूर्वक संवाद असू शकतो किंवा तो अनेकदा होतोही. आणखीन एक ऑफिसर असं म्हणाले की आता झालेली शस्त्रसंधी ही ऑन ग्राउंड कशी राहील हे सांगता येत नाही, कारण पाकिस्तानी आर्मीवर विश्वास ठेवू शकत नाही, पण आता या हॉटलाईनचा नक्कीच जास्त वापर होईल. परराष्ट्र मंत्रालयानं अनेक पत्रकार परिषदा घेतल्या आणि त्यामध्ये त्यांनी ऑपरेशन सिंदूर आणि त्यानंतर पाकिस्तानने आपल्यावरती केलेले हल्ले आणि आपण त्यांना दिलेलं उत्तर याबद्दल सविस्तर माहिती आपल्याला दिलेली होती. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा एक ब्रीफिंग जे होतं ते घेतलेलं होतं किंवा त्यांनी सुद्धा जनतेशी संवाद साधलेला होता आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की आम्ही हे ठरवलेलं आहे की हे ऑपरेशन सिंदूर जे आहे ते आता फक्त पॉज करण्यात आलेलं आहे, हे त्याला स्थगिती देण्यात आलेली आहे, ते आपण थांबवण्यात आलेलं नाहीये. याच्या पुढे जर पाकिस्ताननी पुन्हा असं काही करण्याचा प्रयत्न केला, पुन्हा हल्ले करण्याचा प्रयत्न केला तर भारत सुद्धा त्याला चोख उत्तर देणार आहे आणि पाकिस्तानशी आता फक्त दहशतवाद आणि पाकव्याप्त काश्मीर याबद्दलच संवाद होईल, त्याच्या व्यतिरिक्त कुठलाही संवाद त्यांच्याशी होणार नाही. त्याचबरोबर डीजीएमओ राजीव घई यांनी सुद्धा ज्यावेळेला प्रेस ब्रीफिंग घेतलं त्यावेळेला त्यांनी असं सांगितलं की आम्हाला अपेक्षितच होतं की पाकिस्तान हे करणार नाही, म्हणजे ही जी शस्त्रसंधी करण्यात आलेली होती पाकिस्तान त्याचं उल्लंघन करेल हे आम्हाला कुठेतरी अपेक्षित होतं, हे डिसअपॉइंटिंग होतं पण हे आम्हाला अपेक्षित होतं असं त्यांनी या प्रेस ब्रीफिंगमध्ये सांगण्यात आलेलं होतं. त्याच्यामुळे ऑपरेशन सिंदूर याला सध्या स्थगिती देण्यात आलेली आहे, पण भविष्यात जर पाकिस्तानने पुन्हा जर असं काही केलं तर भारत सुद्धा त्याला उत्तर देणार आहे असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वतः सांगितलेलं आहे. त्यामुळे ही हॉटलाईन जी आहे ही अतिशय महत्त्वाची ठरणार आहे यावेळेला आणि या हॉटलाईनवरनंच खरं तर जे काही संवाद आहेत ते या दोन्ही देशांमध्ये होत असतात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओज बघण्यासाठी Mumbai Tak ला सबस्क्राईब करायला विसरू नका.